नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नाव माझे संदेश बाळू नरवडे, राहणार आंबी तुम्हाला, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं दादा, आज आपण ह्या आपल्या कांदा प्लॉटमध्ये उभे आहे, बरोबर?
हो.
तर अ, हा कांदा आपला या- अ, शिवाजी विठ्ठल नरवडे त्यांचा कांदा आहे, बरोबर?
हो, त्यांचा.
ती आता इथं नसल्यामुळं, हजर नसल्यामुळं आपण तुमची व्हिडिओ घेऊन राहिले.
ठीक आहे.
तर मला सांगा दादा, हा साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा साधारणतः सव्वा दोन महिन्याचा कांदा झालेला आहे.
सव्वा दोन महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर?
हो, सव्वा दोन महिने. हो.
तर ह्या कांदा पिकासाठी आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, कांदा स्पेशल या तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो. हो. हो हो.
तर साधारणतः ही खतं वापरण्याच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती?
प्लॉटची कंडिशन ही सा- याच्या आधी काही दांडा वगैरे काही नव्हता, पाच राशी पडलेली होती.
बरोबर.
आता ही खतं वापरल्यानंतर कांदा जरा फुगे फुगे झालेला आहे आणि कांद्याची ही जी पातसुद्धा अशी अ, थोडी जाड झालेली आहे.
कडक पात झालेली.
हा, थोडक्यात कडक झालेली आहे.
बरोबर.
हा.
म्हणजे थोडक्यात जो आपण जो म्हणतो का कांद्याला जो कडक पात्याला जो लू अं, लूजपणा होता, तर आज जर पाहिली तर प- कांद्याची पात एकदम कडक पात आहे.
हो, कांद्याची पात आणि कांद्याची कंडिशन सुद्धा चांगली झालेली आहे.
हा, आणि खाली जर दांड बघितले तर एकदम अं, म्हणजे जो कांद्याचा पोगर आहे एकदम बेस्ट बनलेला आहे चांगल्यापैकी, म्हणजे त्याला जाडमध्ये पोगर झाले, बरोबर?
हो, बेस्ट आणि बिलकुल एक एकसारखा कांदा झालेला आहे.
हा, म्हणजे त्याला जादा म्हणजे झाड आहे ना कोणत्याही रोगाला किंवा याला जादा बळी पडलेलं नाही, बरोबर?
नाही नाही,
करप्याचं प्रमाण देखील फार कमी आहे.
करपा पण कमी आहे.
बरोबर. दादा, काय होतं, ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे माती भुसभुशीत करणं, पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, बरोबर?
हो.
तर अं, साधारणतः तुम्ही किती वर्षापासून ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत वापरता इथं?
अ, मला तीन वर्ष झाली साधारण, तीन वर्षापासून
तीन वर्षापासून तुम्ही कंटिन्यूवर कांदा पिकासाठी अ, याच्या आधी कशा कशाला वापरलं होतं दादा तुम्ही?
याच्या आधी
हे पर्पलला.
पर्पल. आणि अजून कोणत्या पिकासाठी वापर केला आहे खतांचा?
झेंडू.
झेंडू, अजून?
एवढे दोन.
पर्पल, झेंडू आणि कांदा.
कांदा.
हो.
म्हणजे साधारणतः तीन वर्षापासून तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत वापरताय, बरोबर?
हो हो.
हो.
धन्यवाद दादा. तुम्ही हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत वापरून समाधानी आहात?
हो.
हो.
हां, धन्यवाद.